नमस्कार शेतकरी मित्रांनो, सव्वा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे त्र्याऐंशी कोटी जमा, यादीत नाव पहा. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो राज्यातील सव्वा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे त्र्याऐंशी कोटी पस्तीस लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे.
तो मागच्या महिन्यात टाकेले का कोणत्या महिना थांब, स्टेटमेंट डाउनलोड करतो दोन मिनिट. स्टेटमेंटमध्ये दिसन, थांब ना दोन मिनिट.
कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले आहे त्या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. यावर्षी पीक विम्याच्या नुकसान भरपाईवरून शेतकऱ्यांसह लोकप्रतिनिधी अनेकदा आक्रमक झाले आहे, मात्र सर्वसाधारण पीक विमा मिळालेला नाही. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात निसर्गाने साथ न दिल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका सोसावा लागला. त्यानंतर मध्येच पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांचे पिके ओळू लागली होती. नंतर पुन्हा अतिवृष्टी झाल्याने पिके थेट पाण्याखाली गेली. त्यानंतर पुन्हा काढणीत पावसाने घाण केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे पीक हाताचे गेले. या सर्व प्रकारामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न झाले नाही. पिकांवर रोगही मोठ्या प्रमाणात वाढला होता, मात्र शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीसमध्ये काढणी अपेक्षित पीक नुकसान झालेल्या तक्रारीसुद्धा यावरती आलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.